1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून श्री वसंतराव नाईक हायस्कूल प्रशालेत कामगार मेळावा संपन्न. दिनांक 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी जवळपास 106 हुतात्म्यांनी आपले बलिदान दिले. या हुतात्म्याचे स्मरण 1 मे रोजी केले जाते. त्या अनुषंगाने दिनांक 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून श्री वसंतराव नाईक हायस्कूल या प्रशालेत कामगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. सदर मेळाव्यास 50 ते 75 पालक उपस्थित होते. सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या आचारसंहिता व नियमांचे पालन करून बापूराव मानेसर यांनी पालकांना निवडणूक शपथ दिली. याप्रसंगी सर्व पालकांना मतदान जनजागृती अभियानाचे महत्त्व अशोक म्हमाणे सर यांनी सांगितले. यावेळी सर्व उपस्थित पालकांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी या कार्यक्रमास वसंतराव नाईक हायस्कूल या प्रशालेचे मुख्याध्यापक अशोक म्हमाणे सर, समता मराठी विद्यालयाचे मुख्याध्यापक जयवंत हक्के सर, वसंतराव नाईक हायस्कूल प्रशालेचे पर्यवेक्षक सुरेश राठोड सर, वसंतराव नाईक हायस्कूल व समता मराठी विद्यालयाचे सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.